सर्वांना कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? आज आहे दिवस 8, म्हणजे आज जायचं आहे घरी, म्हणून बघू आता निघणार तर नाही, अजून टाईम आहे निघायला. दक्षितला घेऊन शाळेत जाते, पण मी आज तो येणार नाही, पण त्याला नेऊ खेचत खेचत. काव्याली शाळेत जायची तयारी, रुद्राणा झाल्यावर रुद्रची तब्येत नाही बरी. मी ते वेणी घालते काव्याच्या शाळेत. बाय काव्या. शाळेत जायचं पळतोय, चला स्कूलला चालला. शाळेतून आज महिना अखेर आहे ना, म्हणून थोडा वेळच होतं. आता घरी गेली का मला पण आठवण येईल दक्षितला घेऊन रोज शाळेत यायची. आता पण अंगणवाडी गेलं, माझं सगळं आठवलं. दक्षित भेटलंय. आई बाबा कसे आहेत? आणि हा कसा आहे? हा आहोत घरी. दक्षित तिखट खा आता, खाशील ना? काय तयारी निघायची. मामीने भाकऱ्या करायला जोर घेतलाय, पटापट करते, कारण बोली घाई कर म्हणून ती पटापट करते. थोडे गहू सांडवून ठेवले, आमचं डबलचं काम केलं आणि भरतो. भाकऱ्या करायचं चालूच आहे यांचं, आणि माझी झाली घाई, पण या ऐकत नाही, भाकऱ्या होत पण नाही आज. आणि आता मी निघत आहे. मामी बाय, भेटू आता लवकरच. एन्जॉय केल्याशिवाय. चल चालली मी, बाय, भेटू लवकरच. काव्या भेटू लवकरच ना, आठवण येईल मला पण सगळी जाताना, आता वाईट वाटतंय. भेटू लवकर, बाय बाबू, बाय कर, अभ्यास कर जरा. त्याला आई दक्षित सगळे चाललेत. रिक्षात उतरले, आता कल्याणची रिक्षात बसले, चला जाऊ. भेटली आहे ठाण्याला मी. आणि मी आता कुठे आहे? आता मी स्टेशनवर आहे आणि आपल्याला भेटायला कोण आहे बघा, वेदिका. कशी आहे वेदिका? दमले ड्युटीवर समजून. आता मी घेते खाय शेवपुरी आली आहे. मस्त वाटलं ना वेदिका? चांगलं वाटलं. थांबली ती माझ्यासाठी. मी जरा स्ट्रगल घेत आली, तुम्ही बघितलंच आहे. जाते आता ती घरी, भेटू लवकरच. मग आपला प्लॅन करतोय सर आपण. उतरली आहे रिक्षातून, चालली आहे, चालत चालत पोचली आहे मी घरी, चालते. असं वाटतं किती दिवसांनी आली, एवढे दिवस सगळीकडे फिरत होती ना, मग आता अजून वाईट वाटतं. ठाणेकरांचं घर हेच का? ते आहे मी घरी. असो, आपण सगळीकडे फिरलो, मामाकडे फिरलो, मावशीकडे फिरलो, तरी 3 मावशीकडे जायचं राहिलं, कोपरखैरण्याच्या, कल्याणच्या आणि मनोरच्या. त्यांच्याकडे तर जायला भेटलं नाही. आता कॉलेज सुरू होईल, 2 कॉलेजला तर जावंच लागेल. संपली सुट्टी, आपली सगळीकडे फिरलो, त्याचे व्लॉग आता आठवण ते येतं. आता नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.